ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अटल बोले बाजू छस. अटल बोले सलामी छस. वीर भाई पेश कर फायर. पेश कर पेश कर फायर. खाली कर बाजू छस.
डोंबिवली रेल्वे स्थानकावर ऑन ड्युटी महिला होमगार्डचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर लोहमार्ग पोलीस स्टेशन आणि होमगार्ड पथकामध्ये शोककळा पसरली आहे. गीता गुप्ता या उल्हासनगर होमगार्ड पथकातील होत्या. रात्रीच्या वेळी ऑन ड्युटी हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचं दुःखद निधन झालंय. या घटनेनंतर त्यांचं पार्थिव उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत आणण्यात आलं. यावेळी डोंबिवली लोहमार्ग पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज जावरकर, ठाणे जिल्हा केंद्रनायक गुरव सर आणि होमगार्डचे रामू बाविस्कर यांनी शासकीय इतमामात श्रद्धांजली वाहिली. गीता गुप्ता यांच्या जाण्यानं उल्हासनगर सी ब्लॉक परिसरात शोककळा पसरली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.